आज मुंबईत एक अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकून विटंबनेचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. कोणीतरी सकाळी 6-6:30च्या दरम्यान हे कृत्य केलेलं पाहायला मिळतंय. हा प्रकार कळताच शिवसैनिक लगेचच घटनास्थळी पोहोचले आणि पुतळा थिनरने स्वच्छ करून घेतलाय. पोलिसांनी CCTV तपास सुरू केला आहे. या घटनेवरून आता ठाकरे आणि शिंदे दोन्ही शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. बुलढाणा ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात येत आहे, तर मुंबई शिवाजी पार्काच्या आवारात शिंदेच्या शिवसेना कार्यकर्त्यांनी मीनाताई ठाकरेंच्या जयघोषाने परिसर दणाणून टाकलाय. पण दादर मधल्या शिवाजी पार्क सारख्या गजबजलेल्या परिसरात असं कृत्य करताना कोणी त्या व्यक्तीला पाहिलं कसं नाही? तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? ही चिथावणी आहे की खोडसाळपणा? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.